नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे हिंगोली जिल्ह्याचा आरोग्य सेविकेचा निकाल. तर हा निकाल काय लागलेला आहे, किती लागलेला आहे, कोणाला किती मेरिट गेलेलं आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला याचा कट ऑफ सुद्धा कळणार आहे. तर सर्वप्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे अशांना कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा, अशांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण की तुम्ही गेले सात वर्ष झाले या ठिकाणी दहाव्या वर्गापासून तुमचं स्वप्न होतं आरोग्य सेविका बनणं आणि आज हे स्वप्न तुमचं पूर्ण झालेलं आहे. तर हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी कट ऑफ कसा काढला जातो, मार्क्स कसे मोजले जातात, hundred percent accurate cut off कसा काढायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मात्र आपल्याला व्हिडिओ सर्वात महत्त्वाचं पूर्ण पाहायचा आहे. नंबर दोन, व्हिडिओला या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि बेल बटनसुद्धा दाबायचं आहे. त्याचं कारण असं आहे की तुमची मेरिट लिस्ट लागली की तुम्हाला सिले डॉक्युमेंटसाठी फक्त तीन दिवस मिळणार आहेत. किती? तीन दिवस मिळणार आहेत. आणि तीन दिवसाच्या उशिरा जर तुम्हाला माहीत झालं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर नुकसान तुमचं होणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर सबस्क्राईब नाही केलं, अपडेट केलं तर तुम्ही झोपीत राहसाल आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन जाईल आणि नंतर मग तुम्हाला वेळसुद्धा मिळणार नाही कागदपत्र पाहण्यासाठी. तर या ठिकाणी पूर्ण हिंगोली जिल्हा परिषदमध्ये एकूण एकशे बारा जागा आहेत. किती? एकशे बारा जागा आहेत. सुरुवातीला बऱ्याच लोकांना माहीत नाही की किती जागा होत्या, काय जागा होत्या. तर या ठिकाणी आपण बघूया. अनुसूचित जाती एस सीच्या या ठिकाणी सोळा जागा आहेत. सोळापैकी दहा जागा ह्या समांतर आरक्षण शिवाय आहेत. म्हणजे या दहा जागेवर एस कोणतेही माजी सैनिक वगैरे, अंशकालीन खेळाडू प्रकल्प काही नाही, म्हणजे निव्वळ कोऱ्या दहा जागा. नंतर एस सीची एक जागा आहे, सॉरी एस टीची एक जागा आहे फक्त. तर या एस टीच्या एक जागेचा सिलेक्शन किती मार्कावर होते आपण बघूया कट ऑफ. या ठिकाणी S B V J A V J एसाठी तीन जागा आहेत आणि सर्वसाधारणसुद्धा तीन आहेत. एन टी बीसाठी तीन जागा आहेत, सर्वसाधारणसुद्धा तीन जागा आहेत. एन टी सीसाठी चार जागा आहेत, मात्र सर्वसाधारण तीन जागा आहेत. N T D N T डीसाठी एक जागा आहे, सर्वसाधारण एक जागा आहे. एस बी सी दोन जागा आहेत, सर्वसाधारण दोन जागा आहेत. ओ बी सीच्या तशा पंचवीस जागा आहेत, मात्र सर्वसाधारणसाठी फक्त पंधरा जागा आहेत. सर्वसाधारण किंवा समांतर आरक्षणशिवाय म्हणू शकता तुम्ही. ई डब्ल्यू एसच्या बारा जागा आहेत आणि सर्वसाधारणसाठी सात जागा आहेत. तसंच खुल्या गटाच्या पंचेचाळीस जागा आहेत आणि सर्वसाधारणसाठी अठ्ठावीस जागा आहेत. किती आहेत? अठ्ठावीस जागा आहेत पंचेचाळीसपैकी आणि एकूण एकशे बारा जागा आहेत. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवा, खुल्या गटाच्या जागा किती आहेत? पूर्ण पंचेचाळीस आहेत आणि सर्वसाधारण समांतर आरक्षण सोडून अठ्ठावीस आहे. तर आता या ठिकाणी आपण कट ऑफ कसा काढायचा हे पाहणार आहोत.
तर हा कट ऑफ कसा काढायचा हे पाहण्याच्या अगोदर तत्पूर्वी डबल ओ अकॅडमीची येणाऱ्या काळामध्ये जी एन एमची बॅच या ठिकाणी आपली सुरू होत आहे, कारण की इतर सर्व महानगरपालिकेमध्ये जी एन एमच्या जाहिराती येणार आहेत. या ठिकाणी स्टाफ नर्सच्या, त्यासाठी तुम्ही आतापासून जर तयारी करत असाल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, जेणेकरून बऱ्याच महिला आपल्याला माहीत आहे की ऐंशी मार्कसुद्धा क्रॉस करू शकल्या नाहीत. त्याचे कारण असं आहे की त्यांनी अभ्यास खूप केलेला आहे, मन लावून केलेला आहे, मात्र काहीतरी चुकलं आहे. त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो सिरियसनेसपणाने केला नाही, किंवा कदाचित असं झालेलं आहे की तुम्ही ज्या पुस्तकातून अभ्यास केलेला आहे त्या पुस्तकातलं तुम्हाला काही आलंच नाही. बऱ्याच लोकांनी असंच झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच लोकांना यश मिळालेलं नाही. सगळ्यांना वाटतं की माझा पेपर चांगला गेला, काही जणांचा गेलेला आहे, मात्र त्यांना मार्क्स कसे आले नाहीत हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे. तरीसुद्धा या ठिकाणी भविष्यामध्ये जे झालं ते झालं, ते आपण बदलू शकत नाही. काही प्रयत्न होत असेल तर आपण नक्की करूया, मात्र येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हा बदल घडवायचा आहे आणि हा बदल घडवण्यासाठी तुम्हाला आतापासून तयारी करायची आहे. भले तुमची परीक्षा तीन महिने सहा महिने का असो, बऱ्याच लोकांना अशी सवय आहे की परीक्षा आली की अभ्यासाला सुरुवात करायची आहे, असं करू नका. आतापासून तयारी करा. आपल्या बॅचेस सुरू आहेत, live plus recorded lecture, test series, notes, e book, सगळ्या तांत्रिक प्रश्न, तांत्रिक प्रश्नाचे हजारो प्रश्न, पाच हजार तांत्रिक प्रश्न आहेत आणि स्टाफ नर्ससाठी दोन हजार असे टोटल सात हजार प्रश्न आपल्याकडे या ठिकाणी तांत्रिकसाठी सुद्धा आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. यासाठी आपल्या बॅचची माहिती घेण्यासाठी हा नंबर आहे. डबल अकॅडमी पुणे ॲपसुद्धा आहे, अपडेटसाठी सुद्धा double academy Pune Telegram group आहे, तिथे सुद्धा जाऊन जॉईन करू शकता किंवा माहिती घेऊ शकता. अजिबात उशीर करू नका. आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशांना एकच विनंती आहे की त्यांनी त्यांचे फोटो, त्यांचे नाव पटापट मला पाठवून द्यायचे आहेत, कारण की आपण सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेणार आहे. त्या समारंभाच्या कार्यक्रमाला तुम्हाला मला आमंत्रण द्यायचं आहे. त्याच्यासाठी तुमचे पत्ते मला आवश्यक आहे, तुमचे मोबाईल नंबर आवश्यक आहे की जेणेकरून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. तर आता बघूया आपण कट ऑफ किती लागलेला आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एकूण एकूण जागा किती आहेत, एकूण जागा आहेत एकशे बारा. एकशे बारापैकी पंचेचाळीस जागा आहेत खुल्या गटाच्या आणि अठ्ठावीस आहेत ओपनच्या. किती सॉरी अठ्ठेचाळीस ओपनच्या आहेत आणि त्यापैकी सॉरी पंचेचाळीस खुल्या गटाच्या जागा आहेत आणि अठ्ठावीस त्या ठिकाणी काय आहेत, समांतर आरक्षण सोडून, समांतर आरक्षण सोडून अठ्ठावीस आहेत. तर या ठिकाणी आता आपण बघूया N T C N T सीच्या चार जागा आहेत आणि समांतर आरक्षण सोडून तीन आहेत. तर या एन टी सीचा कट ऑफ किती लागलेला आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वात पहिली जी व्यक्ती आहे, सर्वात पहिल्या व्यक्ती या ठिकाणी भाग्यशाली आहेत अश्विनी वाठोरे. तर या ठिकाणी अश्विनी राजेश वाठोरे यांचा वन फोर्टी टू, यांचा किती आहे वन फोर्टी टू क्रमांक घेऊन यांनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. यांच्या सेकंड नंबरला एकशे अठ्ठावीस, म्हणजे भरपूर असा गॅप आहे.
त्या ठिकाणी त्यांचा नंबर लागलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला बघायचं आहे की एन टी सीचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला जे अठ्ठावीस आहेत ओपनच्या ओपनचे अठ्ठावीस क्रमांक या ठिकाणी तुम्हाला सोडायचे आहेत. किती? One two three four five six seven, कारण की जरी ओपनच्या पंचेचाळीस असतील तरी समांतर आरक्षण सोडून फक्त किती आहेत? अठ्ठावीसच आहेत. समांतर आरक्षण सोडून अठ्ठावीसच आहे. म्हणजे या ठिकाणी ओपनचा कट ऑफ किती लागलेला आहे? ओपनचा कट ऑफ लागलेला आहे नाईंटी सिक्स. किती लागलेला आहे? नाईंटी सिक्स या ठिकाणी ओपनचा कट ऑफ लागलेला आहे. यांना सुद्धा नाईंटी सिक्स आहेत, मात्र यांचं सिलेक्शन का झालं नाही ओपनमध्ये? त्याचं कारण काय की ओपनचा कट ऑफ नाईंटी सिक्स लागलेला आहे. आता इथून आपल्याला पाहायचं आहे N T one, N T two, N T three. ठीक आहे, इथून आपल्याला एन टीचे विद्यार्थी शोधायचे आहेत. तर या ठिकाणी एन टी सीच्या तीन जागा आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया एन टी सीचा कट ऑफ कितीवर लागलेला आहे. आपल्याला तीन जागा आहेत एन टी सीच्या. तर या ठिकाणी अजूनही आपल्याला एकही एन टी सीची व्यक्ती दिसली नाही आहे. तर या ठिकाणी माझ्या हिशोबाने एन टी सीची एकही विद्यार्थिनी खालच्या साईडला अजिबात क्वालिफाय झालेली नाही आहे. काय झाली नाही? खालच्या साईडला क्वालिफाय झालेली नाही. तर या ठिकाणी आता आपण दुसरी कॅटेगरी बघूया. एन टी बीच्या तीन जागा आहेत. तर एन टी बीचा कट ऑफ किती लागलेला आहे आपण बघूया. ठीक आहे, तर एन टी बीचा कट ऑफ बघूया. या ठिकाणी अठ्ठावीस आपल्याला सोडायचे आहेत. अठ्ठावीसपासून आपल्याला एन टी बीचं बघायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तर या ठिकाणी N T B N T B N T B हां एक, एन टी बी एक अडतीस नंबर, नंतर N T B N T बीची सुद्धा एकच जागा भरल्या गेली, म्हणजे दोन व्यक्ती अजून एन टी बीच्या रिक्त राहिल्या, तीन जागा रिक्त राहिल्या. त्याचं कारण का की त्यांच्या व्यक्तींना नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळाले नाहीत. नंतर या ठिकाणी आपण बघूया, या ठिकाणी आहे एस सी. तर या ठिकाणी एस सीच्या सोळा जागा आहेत. तर या एस सीच्या सोळा जागापैकी समांतर आरक्षण सोडून दहा आहेत. किती आहेत? समांतर आरक्षण सोडून दहा आहेत. तर यांचा कट ऑफ किती लागलेला आहे तो या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी पहिले अठ्ठावीस आपल्याला सोडायचे आहेत ओपनसाठी आणि एस सीच्या दहा जागा आहेत. नंतर किती जागा आहेत? एस सीच्या दहा जागा आहेत. तर अठ्ठावीस गेल्या या ठिकाणी, अठ्ठावीस जागा गेल्या ओपनमध्ये आणि इथून आपल्याला मोजायचे एस सी वन. तर या ठिकाणी S C one, S C two, S C three, S C four, S C five, S C five, S C five, S C six, S C seven, S C eight, S C nine आणि एस सी टेन. नशिबाने या ठिकाणी दहा जागा आहेत आणि शेवटची व्यक्तीसुद्धा एस सी दहावी आहे. तर इथं सर्व एस सीच्या जागा भरल्या गेल्या, इथं कोणती जागा रिक्त राहिली नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा रिझल्ट मोजायचा आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. हा व्हिडिओ आपण इतर ग्रुपला शेअर करा आणि मला पटापट तुमचं डॉक्युमेंट्स सॉरी फोटो आणि पत्ते मला पाठवून द्या. फोटोसुद्धा पाठवायचा. सगळ्यांचं परत एकदा हार्दिक अभिनंदन. आणि ज्यांना खरंच या स्पर्धा परीक्षेमध्ये इतक्या दिवस तुम्ही अभ्यास केलेला आहे, आता या अभ्यासाला थोडीशी जोड जर तुम्ही दिली तर तुम्ही नक्कीच कुठली ना कुठली पोस्ट मिळवू शकता. अभ्यास थांबवू नका, जो थांबला तो संपला. इतका अभ्यास केला थोडक्यासाठी कोणती पोस्ट गमावू नका, अभ्यास चालू ठेवा. धन्यवाद.